नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या नगर परिषद भागात आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की प्रशालेच्या वतीनं आज स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभात फेऱ्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय विविध रंगात ढंगात आपण ह्या वेशभूषा तर पाहतोय, पण गणवेश देखील या विद्यार्थ्यांचे आपण या ठिकाणी गणवेशात असलेले विद्यार्थी पाहतोय. या ठिकाणी सुंदर अशा वेशभूषेत ही ही मुलं आपण पाहतोय. देशगौरवाचे उद्गार त्यांच्या मुखातून निघत आहेत आणि आज आपण पाहतोय की गांधी टोपी या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी परिधान केलेली आहे. या चिमुकल्यांनी गांधी टोपी आज परिधान केलेली आहे. आपण पाहिलं जिल्हा परिषद प्रशाला गेलेली आहे. आता रवींद्र हायस्कूल रवींद्र प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी या प्रशाला शहरातून जात आहेत. ते नागोबा चौक म्हणजे आपला नगर परिषद जो विभाग येतो त्या ठिकाणी हे मुलं या ठिकाणी आहेत. तर पाहतोय हे सुंदर असा माहोल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ही इंग्लिश स्कूलची ही लहान लहान चिमुकली आपण पाहतोय. हा हा सरळ चला, सरळ. आपण पाहतोय वेधा रोड या भागातून बाणगंगा हायस्कूलचे विद्यार्थी देखील आज सुंदर गणवेश परिधान करून या ठिकाणी प्रभात फेरी त्यांनी देखील काढलेली आहे. अतिशय उत्साही वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. आज प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन असो, स्वातंत्र्य दिन असो, आणि आपल्याला अजून एक संधी मिळते ती म्हणजे मराठवाडा मुक्ती दिनाची. त्यावेळीही अशाच प्रकारच्या प्रभात फेऱ्या भूम शहरात पाहायला मिळतात. आपल्या मराठवाड्याला आपला स्वतःचा स्वातंत्र्याचा देखील इतिहास आहे आणि तो देखील आपण मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्तानं आपण साजरा करत असतो. आपल्याला तीन तीन राष्ट्रीय सण साजरे करण्याचे संधी मिळते, त्यापैकीच आपला सर्वात महत्त्वाचा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आपण साजरा करतोय. आज थ्री एस अकॅडमी भूमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने देखील या ठिकाणी आपण पाहतोय की प्रभात फेरी काढण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील विविध भागातील ही मुलं या ठिकाणी भूममध्ये येतात आणि आपलं शासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न ते साकार करतात. आपल्या भूममधून महाराष्ट्रात सर्वाधिक निकाल या ठिकाणी पोलीस भरती असेल, विविध प्रशासकीय भरती असतील, त्यात आपल्या भूमचं नाव उज्ज्वल करण्याचं या ठिकाणी थ्री एस अकॅडमीचं कार्य आहे. पाहतोय आपण तीनशे दोनशे तीनशे पेक्षा अधिक विद्यार्थी त्यांच्याकडे सध्या प्रशिक्षण आणि भरतीपूर्व प्रशिक्षणाचा या ठिकाणी अभ्यासासाठी ते आपल्या भागात येतात. आपल्या खेड्यातील आसपासच्या जवळील विद्यार्थी देखील त्या ठिकाणी येतात. भूम शहरातील सर्वात मोठी प्रशाला रवींद्र हायस्कूल या ठिकाणी आपण पाहतोय, याची चिमुकली देखील या ठिकाणी जात आहेत. सोबतच शाळेनंतर आपण पाहतोय की पहिलीच अकॅडमी असेल पोलीस भरती प्रशिक्षण देणारी की ज्यांचे या ठिकाणी प्रभात फेरी निघालेली असेल. भारत माता की जय, वंदे मातरम हा उद्घोष ती मुलं करतायत. तर मुलीच नाही मुलंच नाही तर मुली देखील या अकॅडमीत भरतीपूर्व प्रशिक्षण घेतात, आपलं स्वप्न ते साकार करतात.
हा राष्ट्रीय सण आज आपण साजरा करतोय. प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, आपल्या मराठवाड्याचा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असेल, हे सण आपण साजरे करतो आणि त्यावेळी देखील अशाच प्रकारचा उत्साह या लहानग्यात दिसतो. अगदी थोड्याच वेळात भूम नगर परिषदेच्या वतीनं साडेआठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. हर घर तिरंगा उपक्रम या ठिकाणी त्याची जनजागृती नगर अभियंता गणेश जगदाळे व त्यांच्या सर्व कर्मचारी वृंदांच्या वतीनं एक दोन दिवसाखाली करण्यात आली होती. ठिकाणी नगर परिषद कर्मचारी जमलेले आहेत व राष्ट्रगीत गाण्यासाठी रवींद्र हायस्कूलच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. अगदी थोड्याच वेळात नगर परिषद या ठिकाणी राष्ट्रगीत होऊन ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. घरोघरी तिरंगा या अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी हा फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. त्यात आपण आपला फोटो घेऊ शकतो. हे अतिशय मनमोहणारं हे वातावरण आहे. देशाचा गौरव या लहानग्यांच्या मुखातून होतोय.
लहान लहान चिमुकले भारत देशाचा ध्वज घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. नगर परिषदेच्या वतीनं ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मुख्याधिकारी शैला डाके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. भूम शहरातील सर्वात मोठी प्रशाला रवींद्र हायस्कूल त्यांच्या विद्यार्थिनींची ही प्रभात फेरी आपण पाहतोय. आता विद्यार्थिनी आहेत, अजून मुलं या ठिकाणी येणार आहेत. अगदी थोड्या वेळात नगर परिषद भूम या ठिकाणी देखील ध्वजारोहण होणार आहे. प्रशालेतील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला की या ठिकाणी आपण पाहतो शहरातून प्रभात फेरी निघते. आजचा हा राष्ट्रीय सण भूम सह देशभरात साजरा होतोय. आता ही लहानगी मुलं रवींद्र प्रशालेची या ठिकाणी त्यांच्या प्रभात फेरीची ही सुरुवात आहे. देशाचा कणा असलेला शेतकरी व देशाची शान असलेला आपल्या सीमेवर लढणारा जवान याचा उद्घोष या ठिकाणी या लहानग्यांच्या वतीनं करण्यात आला. जय जवान जय किसानची घोषणा या ठिकाणी देण्यात आली आहे.
लाल बहादूर शास्त्री यांनी ही घोषणा दिली होती. इतका सीमेवर जवान देशासाठी लढतो, इतकंच महत्त्व या ठिकाणी देशाला अन्न पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यात सुद्धा आहे. त्यामागची ही भावना, हा उद्घोष त्यासाठीच हा देशभर आज आनंद साजरा होतोय. अठ्ठ्याहत्तरवा हा स्वातंत्र्य दिन अतिशय कष्ट दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामीत भारतीयांनी सोसलं आणि अनेक आहुतींनंतर हे स्वातंत्र्य आपण उपभोगतोय. त्याचा गर्व अभिमान नक्कीच आपणास हवा. सोबत आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत भूम नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष गटनेते संजय नाना गाडवे आहेत. ते आपणास स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आहेत.
आज या ठिकाणी पंधरा ऑगस्ट आहे आणि आपल्या स्वातंत्र्य झालं त्यानिमित्त मी सर्व भारतीय नागरिकांना या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी भूमचे माजी नगराध्यक्ष संजय नाना गाडवे यांनी आपणा सर्वांना नगर परिषदेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. घोषणा द्या नाही, घोषणा द्या.
झेंडावंदन.
नगर परिषद भूम या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, माजी सैनिक असतील, या ठिकाणी सर्वसामान्य भारतीय असे उपस्थित झालेले आहेत.
शहीदों के प्रति आज पूरा हिंदुस्तान
नगर अभियंता गणेश जगदाळे व त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपण पाहतोय.
सादर श्रद्धांजलि अर्पित करते हैं। थोड़ी ही देर बाद इस नगर निगम के
नमस्कार.
मुख्य अधिकारी
गुरु नमस्कार.
सम्माननीय शैलजा जी डाके मैडम के कर कमलों द्वारा ध्वजारोहण होने जा रहा है। मैं फिर एक बार सभी उपस्थित लोगों को नगर निगम की ओर से धन्यवाद देता हूं। इस अवसर पर शुभकामनाएं देता हूं। ये सभी सम्माननीय नागरिकों के लिए और सेनानियों के लिए एक नगर निगम की ओर से पैगाम है कि आप ये ये स्वतंत्रता का जश्न मनाने के बाद आपका यहाँ
अरे दाद साहेब,
स्वागत होने वाला है, सम्मान होने वाला है। अभी ये श्रेष्ठ और ज्येष्ठ सेनानियों को गुजारिश है कि वो यही आपका सम्मान स्वीकारने के लिए आप बाद में सामने आइए।
आज कोण कोण वाजले, कोण आलं ना?
हाँ, परेड सावधान।
झंडे के लिए सलामी देकर राष्ट्रगीत शुरू करेंगे। शुरू कर।
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उत्कल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
भारत माता की भारत माता की
जय। जय।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळांच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की भारत माता की.
जय.
परेड विश्राम।
या ठिकाणी नगर परिषदेचा
यानंतर कुणीही आसन सोडू नये. आज भूम नगर परिषद तर्फे सर्व शहरातील माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक यांचा यथोचित सत्कार होणार आहे. तरी मान्यवरांना विनंती आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण आपल्या देशासाठी सेवा केली, आपल्याच शहरातले, आपल्याच तालुक्यातले जे देश माजी सैनिक आहेत त्यांचा सत्कार सोहळा पाहायचा आहे, त्यामुळे कुणीही आसन सोडू नये.
या ठिकाणी मी मगाशी म्हणालो की तीन सण आपण या ठिकाणी साजरे करतो, तर त्याच माझी चूक दुरुस्ती मी करतोय की आपण एक मेला महाराष्ट्र दिन देखील साजरा करतो.
आणि कार्यक्रमानंतर चहापान आहे, त्यामुळे कुणीही आसन सोडू नये.
आणि अशा प्रकारे महाराष्ट्राचं भाग्य म्हणजे आपण चार चार वेळेस या ठिकाणी हे सण साजरे करतो, राष्ट्रीय सण साजरे करतो.
मी सर्व माजी सैनिकांची नावं घेतो, त्यांनी उभं राहायचं आणि त्यांचा सत्कार होईल. श्री देशमुख हेमंत पुरुषोत्तम, श्री जाधव नारायण भगवान,
या ठिकाणी माजी सैनिकांचा सन्मान करण्यात येतोय.
श्री बेलसरे एकनाथ नरहरी,
अगदी थोड्याच वेळात आपण उपविभागीय अधिकारी भूम या ठिकाणचा देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहणार आहोत. आता सध्या आपण प्रजासत्ताक दिना सॉरी प्रभात फेऱ्या ज्या काढण्यात आलेल्या आहेत त्या प्रभात फेऱ्या पाहणार आहोत.
श्री पवार दत्ता राम, त्यानंतर गोरे साहेबराव दिगंबर.
श्री गुरुदेव दत्त हायस्कूल व प्राथमिक विद्या मंदिराची प्रभात फेरी या ठिकाणी आपण पा पाहणार आहोत. आताच ती देखील सुरू झालेली दिसते, या भागात ती आलेली आहे. ही प्रभात फेरी आपण पाहतोय. अतिशय सुंदर वेशभूषा गणवेशात या ठिकाणी मुलं दिसत आहेत. अतिशय मन प्रसन्न करणारं हे वातावरण. नगर परिषद कार्यालय त्या समोरील या ठिकाणी या रस्त्यावरून हे प्रभात फेरी जाते. श्री गुरुदेव दत्त हायस्कूल व श्री गुरुदेव दत्त प्राथमिक विद्या मंदिर भूम येथील या प्रभात फेऱ्या आहेत. या भारत मातेचा सुंदर असा वेश या चिमुकलीनं परिधान केलेला आहे.
हातात तिरंगा ध्वज घेऊन. थांबा एक मिनिट. गेल्या किती वर्षापासून अशा प्रकारे पस्तीस वर्षापासून आपण
नाईन्टी फोर पासून करतो.
या ठिकाणी आपण पाहतोय हे सुनील आसलकर यांचं फ्लोरा टेलर्स म्हणून एक शॉप आहे. हे प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, महाराष्ट्र दिन असेल, या दिनादिवशी ते तिरंगा ध्वजाचं जे
ह्या साईडने घेतो, ह्या साईडने घेतो.
तिरंगा ध्वजाचं जे स्टिकर आहे ते सर्वांना लावतात. हे जो हा जो बॅच आहे त्यांच्या आपण कोटवर तो बॅच पाहतोय, तशा प्रकारचा बॅच ते शहरातील नागरिकांना लावतात गेल्या गेल्या पस्तीस वर्षापासून. गेल्या पस्तीस वर्षापासून ते भूम शहरातील नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक असतील, माजी सैनिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, यांना ते हा बॅच लावतात. ह्या देशसेवेसाठी छोट्याशा आमच्यातर्फे तुम्हाला सॅल्यूट.
धन्यवाद, thank you. हो, येऊ का?
फोटो घ्यायचा एखादा बॅच लावताना, एखादा बॅच लावताना
आहेत फोटो भरपूर माझ्याकडे आले, मी देत तुम्हाला पण. S D office, D S P office.
आता आज आजचा द्या मला.
आता ह्याच्यामध्ये घेऊ आपण एस डी ऑफिसला जाऊ. मी देतो.
गेल्या पस्तीस वर्षापासून हे देशसेवेचं कार्य आपण पाहिलं. अगदी छोट्या छोट्या आपल्या कृतीतून आपली देशसेवा घडत असते आणि अशाच प्रकारची देशसेवा या ठिकाणी सुनील आसलकर करतायत.
बोलायचं होतं तुला नानाला, जमतंय का? नाना काय कर, तिकडला झेंडा उभारून झाला की दुकानात ये, दुकानात चहा नाश्ता करतो आपण, त्यांचा वाढदिवस करत आपण, त्याच्यामुळे सगळेच या, तुमचे जेवढे सहकार्य असेल तेवढे या. हा, तुमच्या वेळेने नाना येत असतंय, आता सगळे ये. ए वरचा झेंडा करून ये. हा, मामूला केलता फोन,
चला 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 पळा.
अरे करमत नाही काय?
इधर उधर पाणी, ब्रिटिश को या दिलाई नानी, अशा प्रकारची ह्या कार्टून सिरियल बघून ही लहानशी मुलं घोषणा देत आहेत.
सगळी ये बघ, नाही आला की चल तुझ्याकडे.
हळू जा रे, हळू जा, हळू जा.
तुझं तू सगळ्यांनी घेऊन यायचं काय लय छान आहे.
आमच्याशी असेच जोडलेले राहत. अगदी काही वेळात आपण पाहतोय की उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्यासाठी आम्ही निघणार आहोत. अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.